नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. विधवा महिलांच्या मागण्यासाठी नगरपंचायत गटनेते नागमोती यांचा पुढाकार. विधवा महिलांना अंत्योदय योजना व सरसकट पट्टे देण्याची निवेदनातून मागणी. मागणीसाठी नगरपंचायत गटनेते बबलू नागमोती यांच्यासह शेकडो विधवा महिला धडकल्या तहसीलवर. लाखांदूर शहरातील सर्व विधवा महिलांना शासनाच्या अंत्योदय योजनेचा लाभ देण्यात यावा, तसेच घरकुल मंजूर झालेल्या विधवा स्त्री लाभार्थ्यांना सरसकट पट्टे वाटप करण्यात यावे या मागणीसाठी आज दिनांक आठ जानेवारी रोजी शेकडो महिला लाखांदूर नगरपंचायतचे गटनेते तथा नगरसेवक बबलू नागमोती यांच्या नेतृत्वात लाखांदूर तहसीलवर धडकले. यावेळी बबलू नागमोती यांनी सदर मागण्यांचे निवेदन लाखांदूर तहसीलदारांना दिले. प्राप्त निवेदनानुसार लाखांदूर शहरातील विधवा महिलांकडे उपजीविकेचे दुसरे कुठलेही माध्यम नसून त्यांना कुणाचाही आधार नाही. परिणामी त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. त्यामुळे अशा विधवा स्त्रियांना शासनाच्या अंत्योदय योजनेचा लाभ देऊन त्या अंतर्गत अन्नधान्य देण्यात यावे. लाखांदूर शहरातील नागरिक गत चाळीस ते पन्नास वर्षापासून लाखांदूर प्लॉट या भागात राहत असून सुद्धा या भागाला आबादी व जंगली झुडपी क्षेत्राचा दर्जा असल्यामुळे लाखांदूर शहरात शासनाच्या विविध योजनेअंतर्गत राबविल्या जाणाऱ्या घरकुल योजनेचा लाभ लाभार्थ्यांना मिळू शकत नाही. परिणामी शहरातील प्रभाग क्रमांक एक ते दहा मधील नागरिक घरकुल योजनेपासून वंचित आहे. तर शहरातील काही नागरिकांना घरकुल मंजूर झाले असताना आखीव पत्रिका व पट्टे नसल्यामुळे त्यांना या योजनेचा लाभ मिळू शकत नाही. अशा काही हक्कांच्या मागण्यांसंदर्भात गत अनेक महिन्यांपासून शहरातील नागरिक त्रस्त असल्याने त्यांच्या मागण्यांसाठी लाखांदूर नगरपंचायतचे गटनेते तथा नगरसेवक बबलू नागमोती यांनी पुढाकार घेत आज दिनांक आठ जानेवारी रोजी शेकडो लाभार्थी महिलांसह लाखांदूर तहसीलवर धडकले. यावेळी लाखांदूर येथील प्रभाग क्रमांक एक ते दहा व संपूर्ण शहरातील लाभार्थ्यांना तात्काळ आखीव पत्रिका व पट्टे देण्यात यावे, तसेच विधवा स्त्रियांना शासनाच्या अंत्योदय योजनेचा लाभ देण्यात यावा अशी मागणी लाखांदूर तहसीलदारांना दिलेल्या निवेदनातून केली आहे.